शिवसेना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कोणतंही काम करत नाही- एकनाथ शिंदे. पाचशे सत्तेचाळीस कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन होते. शिवसेना शक्तीप्रदर्शन करत नाही. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कोणतंही काम करत नाही. वर्षाच्या बारा महिने तीनशे पासष्ट दिवस शिवसेनेचं काम सुरू आहे. बाळासाहेबांचे विचार वाढवण्यासाठीच काम करत आहे.
शिवसेनेचंच काम करत होते, बाळासाहेबांचे विचार वाढवण्याचंच काम करत होते. ते या जिल्ह्याचे अ, संपर्क प्रमुख पण होते, पण अधिकृतपणे आज त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये, धनुष्यबाणाच्या शिवसेनेमध्ये आज त्यांनी अधिकृत प्रवेश केला.
सौरभ, हात खाली कर सौरभ.
मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या प्रवेशामुळे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी एक उत्साहित आणि आनंदित झाले, त्यांना मी शुभेच्छा देतो.
सर, काल तुम्ही अचानक दिल्ली दौरा केला, काल अचानक दिल्ली दौरा केला.
पूर्व विदर्भाला मंत्रिमंडळ विस्तारात पूर्व विदर्भाला संधी मिळणार आहे का? पूर्व विदर्भाला संधी मिळणार आहे मंत्रिमंडळ विस्तारात?
माईकला हात मंत्रिमंडळ विस्तार.
हे एक प्रकारचं शक्ती प्रदर्शनच होतं तुमच्या पक्षाचं.
शक्ती प्रदर्शन नाही, हे पाचशे सत्तेचाळीस कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि हे कुठलंही शिवसेना शक्ती प्रदर्शन करत नाही. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठलंही काम करत नाही. वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस शिवसेनेचं काम
सर, मंत्रिमंडळ विस्ताराबद्दल
विधान परिषदेच्या निवडणुका सीएम साहेब, सीएम साहेब, विधान
लवकरच होईल.
काल दिल्ली दौरा केला.
परिषदेच्या निवडणुका आहेत.
दिल्ली दौरा केला.